जय जय रघुवीर समर्थ. समर्थ रामदास स्वामी दररोज एका विहिरीवर आंघोळीसाठी जायचे. त्याच विहिरीवरून एका झाडाची फांदी गेल्याने त्या झाडाचा पालापाचोळा त्या विहिरीत पडून पाणी घाण व्हायचे. त्यामुळे एक दिवस त्यांनी आपल्या शिष्यांना आज्ञा दिली की कुणीतरी एकाने ती फांदी तोडून टाकावी, जेणेकरून पाण्यात पालापाचोळा पडणार नाही. व फांदी तोडताना अशी अटही घातली की त्या फांदीवर बसूनच ती फांदी तोडायची आहे. हे ऐकून सर्व शिष्य मागे सरले, कारण जो कोणी फांदी तोडणार तो सरळ विहिरीत पडणार हे निश्चितच होते. सर्व जण गप्प बसलेले असतानाच एक शिष्य समोर येऊन समर्थ रामदासांना प्रणाम करतो व फांदीवर बसून फांदी तोडू लागतो. बाकीचे शिष्य त्याला मूर्खात काढतात आणि हसतात, परंतु तो आपले काम एकाग्रतेने करत राहतो. काही वेळाने फांदी तुटते व तो शिष्य फांदी आणि कुऱ्हाडीसह विहिरीच्या पाण्यात पडतो. विहिरीत पडल्यानंतर पाण्यात बुडत असताना तिथे त्याला प्रत्यक्ष प्रभू रामचंद्रांचे दर्शन होते व तेच त्याला विहिरीतून सुखरूप बाहेर काढतात. त्यावेळी समर्थ रामदास विचारतात की तुला काही लागलं तर नाही ना? त्यावेळी तो शिष्य कृतार्थतापूर्ण शब्द उद्गारतो की महाराज, मला काहीही कुठेही लागलं नाही, तर मी प्रत्यक्ष प्रभू रामचंद्रांचे दर्शन घेऊन आलेलो आहे, ते आपल्या कृपेमुळेच. आज माझे सर्वार्थाने कल्याण झाले आहे. गुरुवाक्यांवरील विश्वासामुळे त्या शिष्याचे प्रभू रामचंद्राच्या दर्शनाने जन्माचे सार्थक झाले आणि म्हणूनच तेव्हापासून समर्थ रामदासांनी त्याचे कल्याण असे नामकरण केले. समर्थ रामदासांचा हाच कल्याण सर्वात आवडता शिष्य होता. तात्पर्य, गुरु जे सांगतील त्यामध्ये शिष्याचे हितच असते असं समजून त्यांच्या कोणत्याही वाक्यातून वेगळा अर्थ न काढता त्याचे तंतोतंत पालन करणे हाच प्रत्येक शिष्याचा धर्म आहे. जय जय रघुवीर समर्थ.